राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खुर्चीसोबत काही व्यायाम घेऊन आलेली आहे. घरामध्ये खुर्ची आहे आपल्या, तर त्या खुर्चीसोबत आपण हे व्यायाम करून आपल्या पोटावरचा ताण आहे तो द्यायचा आहे. त्याने होणार काय, पोटावरची जी चरबी बसलेली आहे, तुमची जी घट्ट चरबी बसते ती निघत नाही, तर ती या खुर्चीच्या व्यायामाने आपल्याला कमी करायची आहे. त्याचबरोबर बेंबीपाशी जमा झालेली चरबीसुद्धा याचबरोबर कमी होणार आहे. पूर्ण शरीराची चरबी कमी करायला हे व्यायाम खूप सोपे आहे. आता खुर्ची तर आपल्या प्रत्येकाकडे घरामध्ये आहेच आहे, आपल्याला फक्त हे व्यायाम सुरू करायचे आहे आणि हे व्यायाम करून तुम्हाला तुमचं पूर्ण शरीराचं वजन, पोटाची चरबी आणि त्याचबरोबर बेंबीपासली चरबी कमी करायची आहे. तर टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, आपण लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आपली खुर्ची घ्यायची, हॉलमध्ये खुर्ची असेलच तुमच्या, तर ती खुर्ची घ्यायची आहे आणि बस हे व्यायाम करायचे. हे बघा काय करायचे, दोन्ही हातांचे जे कोपरे आहे ना ते तुम्हाला ह्या पद्धतीनं खुर्चीवरती ठेवायचे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि तुम्ही ज्या तुमचा बॅलन्स जसा घ्याल, जसं तुमचं वजन तुम्हाला तोलवेल त्या पद्धतीनं बॅलन्स घ्यायचा आहे आणि बॅलन्स घेऊन हे व्यायाम करायचे. हे बघा आता काय करायचं आहे, दोन्ही पायांवरती बॅलन्स घेऊन आणि हात पूर्ण तुमच्या खुर्चीवरती कोपरापासून बॅलन्स घ्यायचा आहे आणि मग फक्त खुर्चीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं आरामशीर हा व्यायाम तुम्हाला करून तुमचं वजन आणि तुमची चरबी कमी करता येईल. आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला चाळीस वेळा वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे पोटावर येतोय. ज्यावेळेस तुम्ही कराल तुम्हाला फील पण होईल. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ताण पूर्णपणे पोटावरती येतोय. ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला फील पण होईल. आता याचाच मी परत दुसरा याच पद्धतीने देते. हे बघा आता करायचं काय, परत दोन्ही हातांचे कोपरे परत तुम्हाला खुर्चीवरती ठेवायचे आणि बॅलन्स घ्यायचा आहे. आणि बॅलन्स घेऊन काय होतं, डावा पाय साईडला काढायचा आहे, परत उजवा पाय साईडला काढायचा आहे आणि बॅलन्स पूर्ण तुमच्या कोपऱ्यावरती द्यायचा आहे, जो खुर्चीवरती, आणि बाकी ताण आपोआप तुमच्या पोटावरती जातो. बघा हा पण परत चाळीस वेळा करायचा.
हे बघा, या पद्धतीनं ताण पडतोय पोटावरती, ताण जातोय बेंबीपाशी, जो फॅट आणि चरबीला टार्गेट करतोय, कमी करायला नक्कीच मदत करेल. हा व्यायाम पण तुम्हाला चाळीस वेळा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम जितके सोपे दिसत आहे तितकेच चरबीला कमी करणारे व्यायाम. तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक पाय खुर्चीवरती ठेवायचा आहे आणि एक पाय जितका मागे नेता येईल तुम्हाला तितका स्ट्रेट मागे न्यायचा आहे. आणि करायचं काय, हे बघा, ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला थोडंसं मागे जायचं आहे. आता मागे जाऊन होणार काय, करायचं काहीच नाही बाकी, फक्त तुम्हाला मागे जायचं आहे आणि मागे जाऊन हे बघा, जितकं मागे जाल ना तितकं तुमच्या इथं पोटावरती ताण येतोय. आरामशीर हे बघा, फक्त एक पाय मागे, एक पाय खुर्चीवरती. खुर्ची वाटलं तर तुम्ही भिंतीला सपोर्ट घ्या, काही टेकून ठेवा आणि मग करा. आणि हेवीवाली असेल तर काही हरकतच नाही. हे बघा, ह्या पद्धतीनं करायचं आहे आणि जितकं जाता येईल, पहिल्यांदा जितकं जाता येईल ना तितकं जा मागे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमचं पोट ताणतंय मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल पोटावरती खूप मोठ्या प्रमाणात ताण येतोय, बेंबीपाशी पण मोठ्या प्रमाणात ताण येऊ राहिला बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. थोडा वेळ होल्ड करायचं आहे म्हणजे पोट ताण चांगल्या पद्धतीनं पोटावर येणार.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. नक्की करा, नक्की तुमचं वजन कमी करायला हा व्यायाम मदत करणार आहे. आता याच्यातच परत तुम्हाला पुढचा व्यायाम ह्याच खुर्चीसोबतच देते. हे बघा, आता करायचं काय, हे बघा, फक्त तुम्हाला आहे ना हळूहळू हळूहळू फक्त पाठीमागे जायचं. हे बघा, आणि तुमचे कोपरं याच्यावरती ठेवायचे. ठेवून हे बघा या पद्धतीनं व्यायाम सोपा आहे, करून बघा. पोटावरती ताण येतोय, बेंबीपाशी पण ताण येतोय. वीस वेळा करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम सोपे, जे खुर्चीसोबत करून तुम्हाला पूर्णपणे पोटावरती ताण देणार आहे, पूर्णपणे तुमची चरबी कमी करायला मदत करणार आहे. व्यायाम सोपे, नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.